कोल्हापूर जिल्ह्याचे नेते राज्यसभा खासदार माननीय श्री धनंजय महाडिक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा श्री अमित संगपाळ अवधूत संगपाळ अद्वैत संघपाळ छावा ग्रुप व महाडिक प्रेमी मित्रपरिवार नंदगाव तालुका करवीर आतापर्यंत सरकारने तुमच्याकडे नाही आश्वासन काय भेटणार काही वेळेस दिले आता वाटते का तुम्हाला मुळामध्ये सरकार शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या प्रश्नावर अजिबात गंभीर नाहीये ते गोडगोड बोलतात चर्चा करतात परंतु रिझल्ट काही देत नाही आणि निवडणुका डोळ्यासमोर असल्यामुळे त्यांना ग्राहक महत्वाचा वाटतो त्यांना उत्पादक महत्वाचा वाटत नाही ग्राहकांना तेल स्वस्तात मिळालं पाहिजे त्यांना सगळं स्वस्तात मिळालं पाहिजे उत्पादक मेला तरी चालेल पण आपला मतदार टिकवण्यासाठी ग्राहकांना यांना सगळं स्वस्तात द्यायचंय असा याच्या पाठीमागचा यांचा अजेंडा आहे आणि उत्पादकांमध्ये भांडणं लावायचे जाती जाती धर्माधर्मात द्वेष निर्माण करायचा अशा पद्धतीचा उद्योग सरकारच्या मार्फत सुरू आहे पण आम्ही गावगड्यातले शेतकरी आता हुशार झालेलो आहे आम्ही आता राज्यव्यापी आंदोलनाची हाक देणार आहे औषधातले शेतकरी एकटे नाही आम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या चळवळीमध्ये काम करणार आहे सगळ्या लोकांना एका ठिकाणी आणणार पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी शेतमजूर म्हणून एकत्र येऊ हा नारा आम्ही देणार आहे या महाराष्ट्रामध्ये भूतून भविष्य असं आंदोलन तुम्हाला शेतकऱ्यांचा आता बघायला मिळेल आवाज येत आज शेतकरी आणि निराधार महिला मोर्चा या ठिकाणी मोठ्या संख्येनं निघाला आणि चांगला प्रतिसाद या महामोर्चाला या ठिकाणी मिळाला गाव गाडा उद्ध्वस्त करण्याची सुपारी सरकारनं घेतलेली अशी परिस्थिती आहे निराधार लोकांना जे पैसे मिळतात हे खूप कमी मिळतात दीड हजार मिळतात ते तीन हजार करावेत अशी आमची मागणी आहे आज सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही उत्पादन खर्च सुद्धा भरून निघणार नाही अशी सध्याची परिस्थिती आहे पीक विम्याची रक्कम अजून शेतकऱ्यांच्या खात्यात पडलेली नाही त्याचबरोबर दुष्काळाचं अनुदान एक रुपया सुद्धा अजून मिळालेलं नाही वन्य प्राण्यांपासून आम्हाला जो त्रास होतो शेती पिकांना त्यासाठी शेतीचं कंपाऊंडचं अजून काही सुरू झालेलं नाही आहे आणि कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची अशा अनेक मागण्या घेऊन हा महामोर्चा निघाला आणि आम्ही सरकारला सांगितलं अठरा जानेवारीपर्यंत तुम्ही चार दिवसात निर्णय घ्या अन्यथा एकोणीस जानेवारीला आम्ही मुंबई गुजरात आणि दिल्लीकडे जाणाऱ्या सगळ्या रेल्वे त्या ठिकाणी शेतकरी अडवणार आहेत असा निर्णय आम्ही घेतला आणि एवढंच नाही तर त्याच्यानंतर ता जर पुढचं आंदोलन आमचं मंत्र्यांना गावबंदीचं सुद्धा आम्ही करणार आहे ज्या मंत्र्यांना ज्या सत्ताधारी नेत्यांना जर आमच्या गावगाड्यातल्या प्रश्नांबद्दल कनव नसेल यांना आमच्या गावात सुद्धा येण्याचा अधिकार नाही अशा पद्धतीचा निर्णय आजच्या याच्यामध्ये झालेला आहे